अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आता आपल्याला माहिती आहे की आपल्या घरात जर का भरभराट हवी असेल देवीची, आपल्याला असं वाटत असेल की महालक्ष्मीची आपल्यावर कृपा हवी आहे किंवा आपल्याला असं वाटतंय की आपण आपल्या घरात सदैव आनंदात राहावं किंवा कधीच कुठल्याही प्रकारचा दुःखाचा डोंगर नसावं, कुठल्याही प्रकारचं संकट आपल्या घरात नसावं. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी मी असं घरात बघितलेलं आहे की बायको कितीही असेल तेवढा देवधर्म करते, सगळ्या गोष्टी पारंपरिक पद्धतीने करते, पण त्या घराची प्रगती तरीसुद्धा होत नाही. त्याचबरोबर नवरा खूप कष्ट करतो आहे, घरातले व्यक्ती दर व्यक्ती खूप कष्ट करते, पण तरीसुद्धा घरातल्या कुठल्याच पद्धतीने घरातली प्रगती होत नाही. म्हणजे रोजचं खाणं पिणं व्यवस्थित आहे, रोजचं अगदी असं काही नाही की काही अडचण आहे किंवा काय, पण तरीसुद्धा आपण म्हणतो ना की बरकत अशी ती त्या घराला मिळत नाही. हा, रोजचा दिवस आनंदाने छान पद्धतीने चाललेला आहे, पण तरीसुद्धा काहीतरी कुठेतरी अडतंय, कुठेतरी प्रगती होत नाही, कुठेतरी ज्या मार्गावर जायचं आहे, ज्या उंचाईवर जाऊन पोहोचायचं आहे किंवा जे ध्येय गाठायचं आहे ते ध्येय भेटत नाहीये आणि तिथे जायला मार्ग मिळत नाहीये. अशा वेळेस कारण असतं पितृदोषाचं. आणि पितृदोष जर का तुम्हाला असेल तर त्या गोष्टीचं निवारण करणं खूप गरजेचं असतं. आणि त्याचसाठी तुम्हाला ह्या कोजागिरी पौर्णिमेला एक छोटासा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्या घरात अशा स्त्रिया, ज्या घरातल्या स्त्रिया ही कामं संध्याकाळी करतात किंवा संध्याकाळी करत नाही, दोन्ही सांगणार आहे मी तुम्हाला, त्या घरात त्या स्त्रियांना सुद्धा त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. कारण आपण असं म्हणतो की पितृदोष फक्त पूर्ण घराला लागतो का, तर नाही, पितृदोष हा एखाद्या व्यक्तीला सुद्धा लागू शकतो. तो व्यक्ती घरातला कर्ता पुरुष जरी नसला तरी त्या स्त्रीला सुद्धा ते पितृदोष लागू शकतो. आणि त्यामुळे सुद्धा नवरा कितीही कामं कष्ट करणार असेल तरी सुद्धा तिच्यामुळे तो त्रास भोगावा लागतो. त्यामुळे थोडासा बदल हा स्त्रीनी सुद्धा तिच्या घरात करावा, तिच्या गोष्टींमध्ये, तिच्या रोजच्या जीवनांमध्ये ह्या गोष्टी कराव्या आणि त्याचं फळ तिलाच नाही तर तिच्या पतीला, तिच्या घरच्यांना, तिच्या घराण्याला सुद्धा त्याचा फायदा नक्कीच होईल. आता तुम्ही म्हणाल अशा कोणत्या गोष्टी करायच्या आहे, अशा कोणत्या गोष्टी ज्या घरात केल्या जातात किंवा केल्या जात नाही त्याचा फरक असा पडतो. सगळ्यात महत्त्वाचं बघा, दररोज जी स्त्री घरात स्वयंपाक करते आणि स्वयंपाक करताना पहिला घास गाईला, पहिला घास गाईला, दुसरा घास कुत्र्याला आणि तिसरा घास पितरांसाठी काढून ठेवते, त्या घरातल्या स्त्रीचं जे काही पितृदोष आहे ते निवारण होण्यासाठी रोज ही गोष्ट केल्याने हळूहळू त्या त्या गोष्टींचं आपण म्हणतो ना की निवारण होत असतं. कारण ज्या स्त्रीला हे माहिती आहे की जसं मला माझ्या देवांसाठी वेळ काढायचा आहे, जसं मला माझ्या घरच्यांसाठी वेळ काढायचा आहे, तसेच माझी जी पितरं आहेत, जी गेलेली आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांचा घाससुद्धा मला काढून ठेवायचा, कारण त्यांच्या स्मरणाने आपल्याला त्यांना कधीच विसरायचं नाही आहे आणि त्यांच्यासाठी ती गोष्ट करायची आहे.
घरात एक एक आपण म्हणतो ना की एक तुकडा किंवा एक भाग त्यांचा सुद्धा काढून दररोज आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये, आपल्या अंगणामध्ये कुठेतरी तो ठेवायचा आहे. म्हणजे अगदी कावळा येऊ दे, पक्षी येऊ दे, कबूतर येऊ दे, कोणीही येऊ दे, अगदी मुंग्या जरी येऊन त्यांनी खाल्लं तरीही ते पितरांच्या नावाने ठेवलं आहे म्हणून ते तृप्त होऊन तुम्हाला ते आशीर्वाद देतात. त्याचबरोबर जी स्त्री सकाळी लवकर उठून तिच्या घराबाहेर रोज घरात ठेवलेल्या साठवणीच्या पाण्याचा शिंपडा दाराबाहेर टाकते, त्या घरातली पितरंसुद्धा दररोज तृप्त होतात. तुम्ही म्हणाल हे रोजच करायचं का? तर हो, हे रोज करायचं. हे कधीही एका दिवशी तुम्हाला करायचं नाहीये. ज्या घरात महिला, घरातली स्त्री, घरातली कुलस्त्री दररोज सकाळी 5 वाजेच्या 5 ते 7 ह्या वेळेच्या मध्ये घराचं मुख्य द्वार उघडते. मोठं घर असेल, अंगणातलं घर असेल तर मेन तुमचा दरवाजा, म्हणजे मेन गेट नाही, मुख्य दरवाजा, त्याचबरोबर फ्लॅटमध्ये तुमचा दरवाजा, अशा पद्धतीने ते उघडून तुम्हाला तुमच्या उंबऱ्याच्या बाहेर जी जागा असते, उंबऱ्याच्या बाहेरचा जो पॅसेज असतो त्यावर ते पाणी थोडं थोडं तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर शिंपडून घरात एक राऊंड मारून म्हणजे घरात एक चक्कर घेऊन कपडा आणण्यासाठी, म्हणजे तुम्ही कपडा पण बरोबर घेतला आणि पाणी पण बरोबर घेतलंय आणि तुम्ही ते पाणी टाकलं आणि लगेच पुसून घेतलं असं नाही करायचंय. तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, ते सगळं शिंपडायचं आहे, मग घरात जाऊन तुम्हाला कपडा आणायचा आहे आणि मग ते तुमचं अंगण तुम्हाला तिथलं दाराच्या बाहेर आहे ते पुसून घ्यायचं आहे. कारण त्या वेळेत तुमची पित्र येऊन तृप्त होतात आणि ते रात्रभर जी वाट बघत असतात ती त्याच्याने ते तृप्त होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. आता हे पाणी कुठलं वापरायचं, कुठलंही कोणत्याही याच्यातलं पाणी घ्यायचं का? तर नाही. तुमच्या घरात जे साठवणीचं पाणी आहे, हंड्यातलं असू दे, माठातलं असू दे, ते पाणी तुम्ही घेऊ शकता. नाही तर तुमच्या पितरांसाठी एक छोटासा तांब्या तुम्ही भरून ठेवू शकता, छोटासा पेला तुम्ही भरून ठेवू शकता किंवा तांब्याचा तांब्या असेल तर अतिउत्तम, ते तुम्ही भरून ठेवू शकता. आणि त्यातलं पाणी सर्व जेवढं त्यांच्या नावाने ठेवलंय तेवढं सर्व तुम्हाला टाकायचं आहे. जास्ती होत असेल तर बाहेरच्या कुठल्या तरी झाडांना टाकलं तरीही चालेल. अशा रीतीने तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. त्याचबरोबर ज्या घरात कोणत्याही प्रकारे मुख्य दरवाजा व्यवस्थित सजावटीने केलेला असेल, व्यवस्थित त्यावर सजावट केलेली असेल. आता सजावट म्हणजे मी तुम्हाला म्हणत नाही की रोज रोज तुम्ही फुलं वाहा, रोज रोज तुम्ही तिथे अगदी लाईटीच्या माळा लावा किंवा तसं काही नाही. ज्या घरातलं मुख्य दरवाजा खूप सुंदर असेल, कारण असं म्हटलं जातं की ज्या घरातला मुख्य दरवाजा सुंदर, सुशोभित आणि एकदम स्वच्छ असतं त्या घरातला म्हणजे तो आरसा असतो त्या घरच्यांचा, की ते घरातली लोकं कशी आहेत, घरातली लोकांचा व्यवहार कसा आहे, त्या घरातले लोकांचं वागणं किंवा त्यांचं सगळ्या गोष्टी कशा आहेत, तर तो आपला आरसा आहे. आपलं मुख्य दरवाजा म्हणजे आपल्या मनाचा आरसा आहे. त्यामुळे तुमचं रोजचं घरातलं जे मुख्य दरवाजा आहे तो तुम्हाला रोजच्या रोज पुसून घेणं, उंबरठा पुसून घेणं, रोजची उंबरठ्याची पूजा करणं. काय करायचं असतं उंबरठ्याच्या पूजेमध्ये? हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायची, फुलं व्हायची, झाली तुमची पूजा.
किंवा एक छोटासा दिवा लावायचा, तुपाचा दिवा लावणं गरजेचं आहे, तुपाचा दिवा लावायचा, तुम्हाला धूप ओवाळायचं आहे. या छोट्या गोष्टी तुम्हाला जसं जे तुम्ही देवासमोर करताच त्याच तुम्हाला ह्या इथे करायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं घरातलं जे दार आहे ते व्यवस्थित सुशोभित करायचं आहे, तिथली पूजा करायची आहे, कारण त्याच दारातनं तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जाणार आणि बाहेरची लक्ष्मी घरात येणार. अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या घरातली स्त्री आळस करत नाही, ज्या घरातली स्त्री सगळं तिचं घर सुशोभित ठेवते, सुंदर ठेवते, कधीही म्हणजे अगदी 24 तासात कधीही तिच्या घरी जा पण तिचं घर प्रसन्नच दिसत असेल, त्या घरातल्या स्त्रीच्या घरात कधीच कुठल्याही प्रकारचं संकट, दुःख असू शकत नाही. म्हणजे बघा, मी साधे कारणं सांगते की तुमच्या घरात अगदी असेच कुठंतरी तुमचे भांडे पडले, कपडे पडलेत किंवा तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या घरात पद्धतशीर तुमच्या बेडशीट्स रोज रोज दररोज किंवा दर 2 दिवसांनी लोक बदलतात, ते बदलत नाही आहे. तुमच्या घरातली पायपुसणी तुम्ही 8-8 दिवस 15-15 दिवस चेंज करत नाही आहे, त्याला धुवून काढत नाही आहे. तुमच्या घरातली पांघरुणं जी काही तुम्ही घेतात ती पांघरुणंसुद्धा तुम्ही धुवून काढत नाही आहे, त्याला बदलत नाही आहे किंवा त्याला वॉश करत नाही आहे. तुमच्या घरातले पडदे ते सुद्धा तुम्ही दर महिन्याला एकदा तरी धुवून काढायला हवे. घरात दर अमावस्या पौर्णिमेच्या आधी तुमचं घर स्वच्छ होणं महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणणार हे सगळं करत बसणार तर आम्ही कामं कधी करणार? तर हे जे दिवस आहे हे तुम्हाला वाटून घ्यायचे असतात. म्हणजे ह्या रविवारी हे काम केलं, ह्या ह्या दिवशी हे काम केलं, असं करून करून तुम्हाला ते तुमचं घर स्वच्छ ठेवायचं हे एक रुटीन आहे, हे फॉलो करायचं असतं. त्यामध्ये समजा एखाद्या शनिवारी तुम्ही जाळ जळमटे जे आहे ते काढले, एखाद्या रविवारी तुम्ही बेडशीट्स धुतल्या, एखाद्या रविवारी किंवा एखाद्या शनिवारी तुम्ही पायपुसणे धुतले, एखाद्या दिवशी बेडशीट्स, म्हणजे थोडंसं आलटून पालटून गोष्टी केल्या आणि क्लिअर राहिलं, सुंदर सुशोभित राहिलं तर तो त्या घरातसुद्धा आपल्याला आनंदमयी असं वाटतं, आनंदमयी वातावरण त्या घरात शिरत राहतं आणि माता लक्ष्मी कधीच त्या घरातनं काढता पाय घेत नाही. मग त्या घरातली लोकांनी काम कष्ट कमी जरी केले तरी चालते, पण वातावरण शुद्ध आहे, मन शुद्ध आहे आणि त्याचबरोबर तुमच्या इच्छा शुद्ध आहे तरच तुम्हाला ती गोष्ट मिळत असते. तर अशा पद्धतीने हीच माहिती होती. तुम्ही तर का त्यातले असाल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता. अजून काही तुम्ही एक्स्ट्रा ह्यामधलं करत असाल जे मला असं वाटतं की मी तरी बऱ्यापैकी गोष्टी कव्हर केल्या आहेत, पण तुम्हाला असं वाटत असेल की नाही अजून अशा अशा गोष्टी आहेत ज्या केल्या पाहिजे, तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि तुमचे अभिप्राय कळवा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.